आज संपूर्ण महाराष्ट्रात लोकशाहीचा महोत्सव असून मतदारांनी या महोत्सवात सहभागी होऊन प्रत्येकाने मतदान करावे. महाराष्ट्रात महायुती सरकारने राबविलेल्या जनहित व लोककल्याणकारी योजनांमुळे राज्यातील मतदार पुन्हा महायुतीला संधी देतील आणि राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार बहुमताने स्थापन होईल, असा विश्वास गोंदिया येथे एनएमडी महाविद्यालयात खासदार प्रफुल पटेल यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजाविल्यानंतर प्रतिक्रिया देताना व्यक्त केला.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी माझ्या गृह क्षेत्र गोंदिया इथे मी आणि माझ्या पूर्ण परिवाराने मतदान केलं आहे आणि आमची महायुती, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी रिपा पिरिपाची महाराष्ट्रामध्ये स्पष्ट बहुमत घेऊन परत या राज्याच्या लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही विजयी होऊ अशी आम्हाला खात्री आहे आणि पूर्णपणे विश्वास आहे.
सर, किती जागा येतील 288 पैकी आपल्या?
आम्हाला किमान 175 जागा तिन्ही पक्ष आणि आमचे मित्रपक्ष मिळून येतीलच आणि जे आमचे विरोधक आहे ते एकदम निराश झालेले आहे. आता काल परवाचा जो प्रकरण काटोलचा होता किंवा मुंबईच्या जवळ ठाण्यामध्ये जे होता, ते अत्यंत म्हणजे एक फ्रस्ट्रेशनमध्ये लोक आमचे विरोधक आलेले आहे आणि त्यामुळे अशा प्रकारच्या चुकीचा म्हणजे काही ना काही खोटे आरोप आणि नाटक हे चालू झालेलं आहे. पण त्याचा परिणाम आमच्या महाराष्ट्राच्या जनतेवर अजिबात होणार नाही. महायुतीने केलेले कामं अत्यंत लोकांना आवडणारे होते. महायुतीमध्ये असून आम्ही आमच्या लाडकी बहीणची योजना, मुलींच्या फ्री शिक्षण, गॅसचे सिलेंडर आणि तिकीट, अर्धे तिकीट बसेसचे आणि अनेक असे आम्ही चांगली योजना त्यांना आमच्या महिलांसाठी दिलेली आहे. सोबत शेतकऱ्यांना केंद्राची सन्मान निधी, महाराष्ट्राची सन्मान निधी, सोबत या आमच्या भागामध्ये बोनस धानाला मिळालेला आहे. इतर भागामध्ये 5,000 सोयाबीन आणि कापसाला आणि दुधाला 7 रुपये सबसिडी. आणि या इलेक्शनच्या अगोदर आमच्या केंद्र सरकारने हे पण जाहीर केलं आहे की सोयाबीन आम्ही 6,000च्या भावाने खरेदी करू. त्यामुळे आज शेतकऱ्यांना जे काही बाकीची योजना मिळत आहे, वीज फ्री झाली, हा लोकांना एकदम म्हणजे पटलेला आहे की राज्य चालवू शकते फक्त महायुती, विकास करू शकते फक्त महायुती. मोठा इन्फ्रास्ट्रक्चरचा काम झपाट्याने चालू आहे. मुंबईमध्ये मुंबईच्या महानगरच्या उपनगरामध्ये आणि त्याचसोबत अख्खा महाराष्ट्रामध्ये आपला समृद्धी महामार्ग असो, मेट्रोचे काम असो, बाकीचेही अनेक इन्फ्रास्ट्रक्चरचे काम असो, ते इतक्या झपाट्याने चाललेले आहे की 100% आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता आम्हाला साथ देतील.